आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
भोस्ते ग्रामपंचायत सदस्य यासीन अब्बास प्रकार यांचा पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषण उपोषणाचा प्रशासनाला इशारा. खेड रेल्वे स्टेशन ते खेड शहर जोडणाऱ्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात. वाळूच्या डंपरची रात्रीच्या वेळेस अवैधरित्या वाहतूक, त्यामुळे साईडपट्टीचे होणाऱ्या नुकसानामुळे अपघात. जगबुडी उतार रस्त्याला संरक्षण गार्ड नसल्यामुळे होत असलेले अपघात. येत्या गणेशोत्सव काळात येणाऱ्या भाविकांचे खड्ड्यांमुळे होणारे हाल. यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून वेरळ भोस्ते अलसुरे निळीक कोंडिवली शिव मुख्य रस्ता डांबरीकरण करणे हे काम मंजूर झाले होते. सदर काम होऊन दुरुस्ती देखभाल करण्यासाठी ठेकेदारा ठेकेदाराला पाच वर्षाचा कार्यकाळ ठरविला असताना देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली थातूर मातूर खड्डे बुजवून पुन्हा आम्हा नागरिकांना या खड्ड्यातून जाताना मरण यातना सहन कराव्या लागतात. त्यामुळे स्वर्गाचा अनुभव देणाऱ्या अधिकारी, ठेकेदारां ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा भोस्ते ग्रामपंचायतीचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यासीन परकार यांनी दिला आहे.
माझं नाव यासीन अब्बास प्रकार आहे. भोस्ता ग्रामपंचायत सदस्य आहे मी. ला जी परिस्थिती आहे या रस्त्याची, या रस्त्यावरनं पंचायत समिती अ, सदस्यही जातात, जिल्हा परिषद सदस्यही जातात आणि आमदार खासदार पण जातात. आता जो हा रस्ता आहे त्याची गेल्या पाच वर्षापूर्वी जे प्रधानमंत्री सडक योजनेमधनं हा कोंडविल ते शिव फाटा असा रस्ता झालेला, त्या रस्त्याच्या कामामध्ये गैरव्यवहार झालेले आहेत आणि त्याची क्वालिटी मेंटेन झालेली नाही. त्याच्या पुढं पाच वर्ष त्यांनी हा रस्ता मेंटेन देखील केलेला नाही, साधे खड्डेही बुजवलेले नाही आणि जर बुजवले असतील तर ते थातूर मातूर कामामधनं केलेला हा रस्ता आहे. हा रस्ता आम्ही वारंवार कंप्लेंट करून, मागणी करून, आज पण आमचा तो तसाच विषय आहे की आज लोक येतात जातात Khed railway station to Khed city, Shiv कोंडविलचा भाग तर राहिलाच, रोजचं जाणार येणार, पण आज सण सुधी लोक येणार जाणारे आहेत, गणपती येणार आहेत आता मोठे, तर असल्या रस्त्यामधनं कसं जाणार? आणि हे जर रस्ते होत नसतील तर या पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी उपोषणाला बसण्यासारखा मार्ग स्वीकारणार आहे आणि त्याचं पत्र देखील दिलेलं आहे. वारंवार मागणी करून, पत्र व्यवहार करून, जर ग्रामपंचायतच्या इथनंही करतो आम्ही, वैयक्तिक पण केलेले आहे. जर ह्या रस्त्याला काही कोण देणारच नसतील वरनं, तर आम्हाला उपोषणाला उपोषणासारखाच मार्ग अवलंबावा लागेल. आणि ह्याला आम्हाला काय झालं त्याला सर्वस्व जबाबदार याच्या निगडीत जे कोण ऑफिसर असतील, जे कोण यांचे प्रशासकीय अधिकारी असतील, हेच राहणार आहे.